कुरुंदवाड येथील माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे यांची नात आणि माजी नगराध्यक्षा मनीषा डांगे व माजी नगरसेवक उदय डांगे यांची कन्या उत्कर्षा डांगे MS अर्थात मास्टर ऑफ सायन्स शिक्षणासाठी अमेरिकेत 1.5 वर्षापूर्वी रवाना झाली होती. 2 वर्षाचा शैक्षणिक कार्यकाल असून 1.5 वर्षानंतर 8 दिवसांसाठी ती मायदेशी आपल्या कुरुंदवाड येथील घरी परतली. मध्यरात्री उत्कर्षा हिचे कुरुंदवाड नगरीत आगमन झाले. यावेळी तिची फटाक्यांची आतषबाजी करून, फुलांची उधळण करून welcome Utkarsha अशा नावाचा केक कापून आनंद साजरा केला. दरम्यान मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्याच गुरुवारी डांगेंची लक्ष्मी घरी परतली, त्यामुळे डांगे परिवारात आनंदाचं वातावरण होतं. यावेळी माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे गहिवरले आणि माझ्या नातीनं नाव काढलं आणि साता समुद्रापार पोहोचली याचा मला सार्थ अभिमान असून कुरुंदवाड शहरातील आमची उत्कर्षा अमेरिकेत शिक्षणासाठी गेली याचा आम्हाला अभिमान आहे. आम्ही राजकारणात नाव कमावलं आणि माझ्या नातीनं शिक्षणात नाव मिळवलं याचा आम्हा डांगे परिवाराला सार्थ अभिमान आहे, असं रामचंद्र डांगे यांनी सांगितलं.
माझे वडील अंगठेबहादूर होते. आम्ही थोडं पण शिकलो, माझी मुलं पण शिकली, पण माझी नात या कुरुंदवाडमध्ये अमेरिकेला जाणारी पहिली मुलगी. मला स्वार्थ अभिमान आहे. डांगे घराण्याचं नाव त्या माझ्या नातीनं साता समुद्रापार केलं आणि आम्ही शेतीमध्ये यशस्वी झालो, राजकारणामध्ये यशस्वी झालो, आता शिक्षणामध्ये सुद्धा यशस्वी होण्यासाठी माझ्या दोन्ही सुनांचा सिंहाचा वाटा आहे. दोन्ही ग्रॅज्युएट सुना मिळाल्यामुळं माझ्या घराण्याचं उज्ज्वल भवितव्य निश्चितपणे होणार आहे. आणि माझी धाकटी नातसुद्धा आता डॉक्टरेटला शिकायला आहे. माझा मुलगा नातू डॉक्टर, माझा नातूसुद्धा थोरल्या मुलगाचा इंजिनियर झाला. आता धाकटा नातूसुद्धा त्याच पावलावर पाऊल देऊन तो पण शिकत आहे. त्यामुळं मी आता आणि माझे मिसेस दोघे आम्ही समाधान आहोत.
डांगे कुटुंब यांचं राजकारणात मोठं वलय आहे. राजकारणासोबतच शिक्षणामध्येही पुढे आहे हे उत्कर्षानं दाखवून दिलं. डांगे घराण्यातील तसेच शिरोळ तालुक्यातील धनगर समाजातील मास्टर ऑफ सायन्स शिकण्यासाठी अमेरिकेला जाणारी उत्कर्षा ही पहिलीच विद्यार्थिनी ठरली. उत्कर्षा हिचं 10वीपर्यंतचं शिक्षण कुरुंदवाड येथील साने गुरुजी विद्यालयात झालं, तर महाविद्यालयीन शिक्षण सांगली आणि पुणे येथे झालं. आता गेल्या 1.5 वर्षापासून मास्टर ऑफ सायन्स या उच्च शिक्षणासाठी उत्कर्षा अमेरिकेसारख्या देशात शिक्षण घेत आहे. उत्कर्षा ही कुरुंदवाडच्या माजी लोकप्रिय नगराध्यक्षा मनीषा डांगे आणि माजी नगरसेवक उदय डांगे यांची कन्या आहे. तर मनीषा डांगे येथील साने गुरुजी विद्यालयात शिक्षिका आहेत. यावेळी बोलताना सौ मनीषा डांगे म्हणाल्या की माझ्या मुलीनं नाव काढलं आणि डांगे घराण्याचं नाव साता समुद्रापार पोहोचवलं याचा मला सार्थ अभिमान आहे, असं सौ डांगे म्हणाल्या.
माझी मुलगी उत्कर्षा 1.5 वर्षांनी आज घरी परत आली आहे. खरं तर एका आईच्या दृष्टीनं हा खूप आनंदाचा क्षण आहे की परदेशामध्ये शिकून आलेली मुलगी 1.5 वर्षांनी आज घरी आली आहे. हा खूप आनंदाचा दिवस आहे. तिनं जे ध्येय ठरवलेलं आहे त्यासाठी तिनं स्वतः खूप कष्ट घेतलेलं आहे. आम्ही फक्त तिला सपोर्ट केलेला आहे आणि तिच्या ध्येयापर्यंत जाण्यासाठी आम्ही सगळेजण तिला निश्चितपणे प्रयत्न करत आहोत.
कुरुंदवाडच्याच नव्हे तर शिरोळ तालुक्याच्या राजकारणात डांगे यांचं नाव मोठं आहे. तसेच शिक्षणासाठी डांगे यांनी साता समुद्रापार झेंडा रोवलाय. उत्कर्षा उदय डांगे ही उच्च शिक्षणासाठी अमेरिकेत गेल्या 1.5 वर्षापासून वास्तव्यास आहे. 2 वर्ष कालावधीच्या मास्टर ऑफ सायन्सच्या पदवीचं शिक्षण ती घेते. दरम्यान 8 दिवसांसाठी उत्कर्षा ही मायदेशी कुरुंदवाड येथे आली असता तिचे फटाक्यांची आतषबाजी आणि फुलांची उधळण करून तिचं औक्षण करून स्वागत करण्यात आलं. यावेळी माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे, माजी उपनगराध्यक्षा हौसाबाई डांगे, माजी नगराध्यक्षा सौ मनीषा डांगे, माजी नगरसेवक उदय डांगे, किरण डांगे, सौ रोहिणी डांगे, माजी उपनगराध्यक्षा विमल सावगावे, अशोक सावगावे, रणजित डांगे, उमेश कर्नळे, अण्णासो जोंग, शुभम जोंग, सुभाष बत्ते, विठ्ठल बंडगर आदी उपस्थित होते. यावेळी उत्कर्ष डांगे मराठी एस न्यूजशी बोलताना म्हणाले की अमेरिकेसारख्या प्रगत देशात मला उच्च शिक्षण घेण्याचं भाग्य मिळालं. माझ्या सर्व यशात माझ्या कुटुंबातील सर्वांचं मोठं योगदान आहे आणि मी फक्त आणि फक्त माझ्या घरच्या पाठबळावर उच्च शिक्षण घेते. माझं सर्व शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मी आपल्या देशासाठी, आपल्या राज्यासाठी व आपल्या शहरासाठी त्याचा वापर करून आपल्या देशाच्या बळकटीसाठी करणार असल्याचं सांगितलं.
म्हणजे मला जास्त बोलता येत नाही, मी खूप जवळजवळ 1.5 वर्षांनी घरी आले. पण मला एवढं सांगायचं आहे की मी जिथंपर्यंत पण आता गेले तर माझ्या परिवाराचा, तात्या काकूंचा, आईवडिलांचा, काका काकींचा, माझ्या बहिणी भावांचा, सर्वांचा सेम इक्वल वाटा आहे. आणि मी आता मास्टर इन एनर्जी सिस्टीम करत आहे, तर माझी इच्छा आहे की मी त्या फील्डमध्ये सध्या चांगला जॉब घ्यावा आणि नंतर परत इथं येऊन त्याच म्हणजे मी ज्या फील्डमध्ये काम करत आहे त्याचा माझ्या देशासाठी, माझ्या गावातल्या लोकांसाठी काय फायदा होईल याचा मी नक्की विचार करेन.
Marathi S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.